नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की तुम्हाला जर आमचे व्हिडिओज जर आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण जेवढे लोक आहोत तेवढ्या सगळ्यांना काही ना काहीतरी अडचणी, प्रॉब्लेम्स, इच्छा, आकांक्षा हे सगळं असतं आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या स्वामींच्याकडे नवस बोलत असतो किंवा कुठल्याही ज्या तुम्ही देवाला मानता त्यांच्याकडे आपण नवस बोलत असतो. पण स्वामींना नवस आपण कसं बोलतो बघा, आपल्यामध्ये कायम अहंकार, मोह, माया ह्या कायम आत आपल्या रुतलेल्या असतात. त्यामुळे आपण नवस बोलताना कुठल्याही देवाला तुम्ही कधीही विचार करा, आपण काय म्हणतो की स्वामी किंवा आपल्या देवाला नवस बोलताना आपण काय म्हणतो की हे देवा, माझी ही इच्छा पूर्ण कर, मला हे हे पाहिजे किंवा मला हे हे अचीव करायचं आहे ते तू पूर्ण कर, मग मी तुला काय 21 नारळाचं तोरण बांधेन गणपतीला असेल तर, किंवा मग आपण शंकराला असेल तर आपण म्हणतो की पांढरी मिठाई 2 किलो ठेवेन, किंवा स्वामींना म्हणतो की मी तुम्हाला 2 किलो बेसन लाडू ठेवेन. आपण हे बघा, जेव्हा आपण नवस मागतो ना तेव्हा आपण असं म्हणजे असं वाटतं की आपण त्यांना देवालाच आमिष देत आहोत किंवा आपण आपल्याकडे जो पैसा आहे किंवा आपली जी ताकद आहे ती आपण देवाला दाखवत आहे. बघा, असं कधीच करायचं नसतं. मी म्हणत नाही की मी सुद्धा केलेलं आहे, मी पण त्यापासून वंचित राहिलेले नाही आहे. पण जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा आपल्याला कळतं की नवस कसा बोलायचा असतो. जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये नव्हतो तेव्हा आपल्याला म्हणजे लिटरली मला पण काहीच अक्कल नव्हती की बाबा असं नाही सांगायचं. नाहीतर आपण म्हणतो ना, आपण नवस असाच मागतो की देवा माझं हे काम पूर्ण कर, मी तुला ओटी भरेन किंवा देवीला ओटी भरेन किंवा आपण कुलदेवाला कुलदेवीला असंच म्हणतो. पण येस, तो एक वेगळा भाग झाला. पण बघा, कधीही ना स्वामींकडे नवस बोलताना किंवा नवस मागताना स्वामींना असं आमिष अजिबात दाखवू नका. बघा, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, या ब्रह्मांडाचे ते स्वतः रचिते आहेत. त्यांना आपण काय देणार हो? त्यांना 1 किलो बेसन लाडू द्या किंवा तुम्ही सोनं चांदी द्या किंवा तुम्ही हिरे मोती द्या, त्यांना काहीच नको असतं आपल्याकडून, हे तरी अजिबात नको असतं. तुम्हाला माहिती आहे, स्वामी फक्त एका लंगोटीवरती राहत होते आणि बघा, ह्या कुठल्याही जगाची वस्तू काहीही त्यांच्यासमोर ह्याची काहीही किंमत नाही आहे लिटरली. त्यामुळे आपण स्वामींना आमिष दाखवून आपलं काम कधीच होणार नाही. आमिष दाखवा, पण कशाचं दाखवा, तर भक्तीचं किंवा सेवेचं आमिष कधीही, किंवा मोह म्हणतो ना, तर ह्याचं पाहिजे आपल्याला. कधीही वस्तूंचा मोह नसावा, भक्तीचा मोह असावा. भक्तीचा मार्ग, सेवेचा मार्ग हा एकदम अतिउत्तम आणि सर्वोत्तपरी असतो. बघा, जेव्हाही आपण नवस मागतो ना तेव्हा काय करावं, तुम्ही केंद्रात, मठात, स्वामींच्या इथं अक्कलकोटला जाणार तेव्हा एक नारळ, एक छान उदबत्तीचा पुडा किंवा जे तुमच्याकडे 1, 3, 5 काही उदबत्त्या असतील तर त्या, एक खडीसाखरेचं पाकीट किंवा तुम्हाला काही स्वीट मिळत असेल तर पण खडीसाखर घेऊन जावा जनरली, आणि चाफ्याची फुलं मिळाली तर, नाहीतर कुठलीही फुलं असं तुम्ही न्या, स्वामींच्या इथं ठेवा. आणि जेव्हा तुम्ही स्वामींना नवस बोलताय ना, काही तुमच्या नोकरीसाठी, घरासाठी, तुमचं जर भांडण होत असेल त्यासाठी, जर तुमचं डिवोर्स होणार असेल आणि तो तुम्हाला वाचवायचा असेल, किंवा मूल होण्यासाठी आपली कुठलीही इच्छा, आपला कुठलाही नवस जेव्हा आपण स्वामींना सांगतो तेव्हा नम्रपणे, विनम्रपणे हात जोडून या सगळ्या गोष्टी स्वामींच्या समोर ठेवून स्वामींना असं सांगायचं किंवा असं नवस बोलायचा की स्वामी आज मी तुमच्यासमोर उभी आहे, माझा हा हा प्रॉब्लेम आहे, समजा मूल होत नाही आहे तर माझा हा प्रॉब्लेम आहे, माझं हे हे नाव आहे, हे गोत्र आहे आणि मी इथं इथं राहत आहे, हे सगळं स्वामींना सांगायचं. त्यांना म्हणायचं आहे मी आज तुम्हाला नारळ ठेवलेला आहे आणि मला ह्या अडचणीतनं किंवा ह्या प्रॉब्लेममधून मला बाहेर काढा आणि माझा हा हा नवस आहे आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर मी असं असं करणार असं नाही म्हणायचं. स्वामी माझा हा नवस आहे आणि मी त्यासाठी आजपासून 108 108 स्वामीचरित्र सारामृताचे पाठ सुरू करते किंवा पारायण सुरू करते, किंवा तुम्हाला 21, 51, 108, 11 किंवा 7 गुरुचरित्राचे पारायण किंवा 11 दिवस 11 खेपा तारक मंत्राची सेवा. बघा, जी सेवा तुम्हाला करायची आहे ना तर ती तुम्हाला स्वामींना बोलून दाखवायची आहे आणि नवस बोलल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून ती सेवा सुरू करायची आहे. जोपर्यंत तुमचा नवस फिटत नाही तोपर्यंत ही सेवा करायची आहे. बघा, आपण काय करतो ना, आपण देवाला काय म्हणतो की बाबा चल हे तू माझं काम कर, हा हा ही माझी इच्छा आहे, हा माझा नवस आहे, ते झाल्यानंतर मी करेन. अहो का देव आपलं का ऐकेल, हे कलियुग आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही जर एवढं घासून घासून जर सेवा केली ना तर एवढंच फळ मिळतं या कलियुगामध्ये. तर देव, आणि तुम्ही जर देवाला सांगत असाल की बाबा नंतर मी हे हे करेन, पण तू पहिली माझं काम कर, असं आपण सांगणारे कोण आहोत? त्यापेक्षा स्वामींना जर तुम्ही असा नवस बोलला की स्वामी मी ह्या या त्रासामधून जात आहे किंवा मला हे हे पाहिजे, तर मी त्यासाठी ही सेवा उद्यापासून चालू करत आहे, ती सेवा तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या आणि मला त्याचं फळ किंवा माझी इच्छा किंवा माझा नवस तुम्ही पूर्ण करा. त्यामुळं तुम्ही सेवेचं समर्पण करा, तुम्ही सेवा करा. सेवा, भक्ती, नामस्मरण जी कुठलीही तुम्हाला सेवा येते, पण एक आहे लबाडी मात्र स्वामींच्याकडं करायची नाही, कारण स्वामींना ते आवडत नाही आणि चालत नाही. लबाडी म्हणजे काय, तुमची जर मोठं काही संकट असेल आणि तुम्ही म्हणत असाल की स्वामी मी फक्त एकमाळ जप करेन, तुम्ही माझी ती इच्छा पूर्ण करा, अजिबात नाही. स्वामींना सगळं माहिती असतं. तर असं जर केलं आणि मनामध्ये जर अशी लबाडी ठेवून काही नवस केला तर तो अजिबात पूर्ण होणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे एकदम साध्यापणाने नवस बोला, सेवेचा नवस बोला, सेवा चालू करा आणि बघा तुमची इच्छा पूर्ण होते की नाही. समजा तुम्ही 108 पारायण म्हणत असाल ना, त्याच्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण होऊन जाईल किंवा झाल्या झाल्या पूर्ण होईल किंवा होता संपता संपता पूर्ण होईल. पण त्याचे नियम मात्र नक्की पाळा, एवढीच माझी तुमच्याकडे विनंती आहे. स्वामींना जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर ते सेवेचं समर्पण किंवा सेवा ही त्यांच्या चरणी समर्पित करा आणि सेवेचा नवस बोला, म्हणजे तुमच्या इच्छा आकांक्षा नक्की पूर्ण होतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.